नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज या ठिकाणी पालघर या जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यातील विविध भागातून आणि विविध सामाजिक संस्थांमधून, विविध पक्षांमधून आज मोठ्या संख्येने आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करत आहात. खरं तर आपण सर्वांना मला सांगायला आनंद होतो की देशामधली देशामधली असणारी आणि जगामधली असणारी सर्वात मोठी प्राथमिक सदस्य असणारी पार्टी भारतीय जनता पार्टी आहे आणि त्या पक्षामध्ये आपण प्रवेश करतात त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभार मानतो. खरं तर आपण विविध पक्षांमध्ये काम केलेले कार्यकर्ते आहात, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेले कार्यकर्ते आहात, समाजातील असणाऱ्या अडचणी, नागरिकांची असणारी कामं, या सगळ्या गोष्टींची आपल्याला सर्वांना जाण आहे. त्यामुळे केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलंच सरकार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी निश्चिंत राहा, आपल्याला जे आवश्यक असणारी जी कामं असतील, सामान्य जनतेची कामं असतील, ही कामं पूर्ण करण्यासाठी ही व्यासपीठावरील सर्व मंडळी कटिबद्ध राहतील एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण एका राष्ट्रीय प्रवाहामध्ये भारत मातेच्या सेवेसाठी आपण सर्वजण या पक्षामध्ये सामील झाला आहात त्याबद्दल मी आपणा सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.